भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील नागपूरकडून लाखनीकडे जाणाऱ्या गिरोला उड्डाणपुलाखाली मोटरसायकलचा अपघात झाल्याची घटना दिनांक 22 नोव्हेंबर रोजी दुपारी 2:30 वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. यात वृद्ध पती पत्नी जखमी झाले आहेत. मारुती श्रीपाद बारसकर वय 65 वर्षे, राहणार सुरेवाडा व त्यांची पत्नी सुमन मारुती बारसकर वय 60 वर्षे हे विना नंबर प्लेटची पॅशन प्रो मोटरसायकलने भंडारावरून स्वतःच्या गावी जात असता मोटरसायकल अनियंत्रित झाल्याने ते रोडावर कोसळले. त्यात मारुती यांच्या पायाला आणि सुमन यांच्या डोक्याला दुखापत झाली. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य मुख्यपीठ नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना अहोरात्र 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी तातडीने दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने जखमींना तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.